सर, मुख्य आरोपी कुठला आहे यातला?
लो अँगल घे ना एक. हा, लो अँगल घे, लो अँगल.
मॅडम, खोलायचं कुठं पाकिट? खोलायची कुठं?
गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना खबर मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने घटक दोनचे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, एपीआय माळी आणि त्यांच्या टीमने एसीपी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. यामध्ये तारीख अनवर अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार विठ्ठलवाडी उल्हासनगर अशा दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून एकूण पंधरा किलोचा एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर दोन चारचाकी वाहने, मोबाईल, रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरच्या अटक आरोपींना मान्य न्यायालयाने दिनांक तेरा पर्यंत उद्यापर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या आरोपींवर पूर्वी तन्वीर अहमद अन्सारीवर तीन गुन्हे दाखल आहेत एन डी पी एस कायद्यान्वये आणि महेश देसाईवर एकूण चार गुन्हे दाखल आहेत. यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. यापूर्वी देखील हे दोन्ही आरोपी हे ड्रग पेडलिंग किंवा ड्रग्जच्या खरेदी विक्री वितरणामध्ये सामील असल्याचं पूर्वीच्या गुन्ह्यावरून दिसून येतं. त्याचबरोबर ह्या आरोपींनी सदरचा एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, तो कुठे बनवला, कुठे तयार केला, कुणाला वितरित करणार होते, कुणाला विक्री करणार होते, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
साहेब, जी बीएमडब्ल्यू गाडी सापडलेली आहे, त्या गाडीबद्दल काय सांगाल? ही गाडी कोणाची आहे, कोणाच्या नावावर आहे आणि त्यावरती ठाणे महानगरपालिकेचा लोगो देखील.
दोन चारचाकी वाहनं जप्त करण्यात आले आलेली आहेत. एक डिझायर आहे आणि एक बी एम डब्ल्यू कंपनीची गाडी आहे. ती गाडीचे मालक कोण आहेत, त्याचबरोबर ती गाडी त्या मालकाने कोणाला दिली होती किंवा त्याचे चालक आणि या अनुषंगानं आम्ही अधिक माहिती घेत आहोत.